या सगळ्या गोष्टी मान्य करताना हे सगळं नियमाप्रमाणे केलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि म्हणून आदित्य ठाकरेंच्या वरती आज ज्यांनी प्रस्ताव आणलाय त्यांचं एकच ट्विट मी वाचून दाखवतो त्यावेळेच त्यावेळेच ट्विट त्यांचं काय डॉक्टर मनीषा कायंदे त्यांनी ट्विट केले त्यावेळेला सीबीआयचा रिपोर्ट आला सीबीआयने चिट दिली त्यावेळेला सत्य परेशान हो है पराजित नाही याची प्रचिती देशवासियांना आलेली आहे दिशा सलियनचा मृत्यू अपघाताने झाला असल्याची सीबीआयच्या अहवालात उघड झाले आहे पण भाजप आणि राणे गँगने त्याचा बादरायण संबंध जोडून थैतयाट केला आरोप करणाऱ्यांनी आता ना घासून आदित्य ठाकरे यांची माफी मागावी पुढे गेला द्या ह्या मनुष्या कायदे सरण्यापेक्षा फास्ट रंग बदलला उपसभापतीकडे लक्ष लागलंय त्या खुर्ची कडे लक्ष लागलंय वरिष्ठांना खुश करायचंय वरिष्ठांना खुश करण्यासाठी अशा प्रकारचे आरोप करायचे अरे सरडा पण लाजला सरडा सकाळी काय चाललंय काय चाललंय काय चाललंय सभापती बोलाय मला मला परवानगी मला संरक्षण द्याय सभापती महोदय माझं म्हणणं आदित्य ठाकरेंचा आपल्याला आदित्य ठाकरेंचा या केसशी संबंध असेल त्याची काळजी कोर्ट घेईल एसआयटी रिपोर्ट सबमिट नाही केला कारवाई करा आणि दुसरी गोष्ट जी अंबादास झालेली सांगितली संजय राठोडची केस जय कुमार गोलेची केस याच्या बाबतीत तो उडा जयकुमार गोरेच्या केसच्या बाबतीत उघडत नाही त्याचे एवढे फोटो नागडे उगडे फोटो जे आले सभागृहात त्याच्या बाबतीत बोलत नाही काय चाललंय काय फक्त ठरवून करायचंय हा जयकुमार गोरेचा राजीनामा केला त्याच्या राजीनाम्याची मागणी करा जयकुमार गोरेचा राजीनामा नाही मागत संजय राठोडचा राजीनामा मागत नाही का फक्त काय विरोधी पक्ष कमजोर आहे म्हणून त्याला कसाही दाबायचा तुमचा सगळा अपयश कारभाराचा लपाव म्हणून तुम्ही करता आता काय करता त्यांनी बोला ना किरीट सोमयाचा बायपा आत्महत्या करायला चालली होती इथे व्हिडिओ दिला त्याची चौकशी काय होत आहे याची व्हिडिओ दिला त्याची चौकशी का नाही झाली किरीट सोमयाचा दिला त्याची चौकशी चौकशी करता